Dhule शहरासह परिसरात चोरट्यांनी चांगलाच हौदोस घातला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यासाठी चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरासह परिसरातील चारही दिशांना सक्रिय चोरट्यांचा वावर वाढला आहे. यामुळे रात्री काय तर दिवसागणिक देखील चोरी झाल्याचं उघड होत आहे. विशेष बाब म्हणजे चोरटे हे नागरिक घराबाहेर गेल्याबरोबर बंद घरावर लक्ष ठेवत चोरी करण्यात सक्सेस ठरत आहेत. चोरट्यांनी एवढी दहशत निर्माण करून ठेवल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे सावट निर्माण झाले आहे. दिवसेंदिवस चोऱ्या होत असल्यावर देखील चोरटे पोलिसांच्या हाती का लागत नाही असा प्रश्न सध्या जनमानसात उपस्थित केला जात आहे. कारण चोरट्यांचं प्रमाण वाढल्यामुळे कारण चोऱ्यांचं प्रमाण वाढल्यामुळे नागरिकांनी बाहेरगावी काय तर गावात फिरायला जाण्याचे देखील कमी केले आहे. एवढी दहशत चोरट्यांनी निर्माण करून ठेवली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तपासाची चक्रे फिरवीत अशा संधी साधून चोरट्यांना तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांतर्फे केली जात आहे. दीपक मोरे, नेर प्रतिनिधी.